हाय फ्रेंड्स, मी चैतन्य आचार्य. स्वागत आहे तुमचं तरुण तर्कमध्ये.
Tarun Tark तरुणतर्क.
विश्वास, अविश्वास, कर्तव्य आणि शौर्य यांची एक अमेझिंग कथा आजच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे, जिचं नाव आहे No if no but. तर कथा सुरू होते दोन हजार एक मध्ये. काश्मीरमधील शोपियाजवळील एका गावात राहणारा एक सामान्य मुलगा इफ्तिकार भट. एके दिवशी त्याचा भाऊ भारतीय लष्कराच्या कारवाईत हकनाक मारला गेला. त्याने ठरवलं की काही झालं तरी आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घ्यायचाच. त्याने भारतीय लष्कराच्या कारवायांवर पाळत ठेवायला सुरुवात केली आणि तीन वर्षांनी म्हणजेच मार्च दोन हजार चार मध्ये अनेक प्रयत्नांनंतर अखेर त्याला अशी दोन नावं सापडली जी त्याची मदत करू शकतात, अबू तोरारा आणि अबू सबजार. दोघेही हिजबुल मुजाहिद्दीनचे कमांडर होते. दोघांनी आतापर्यंत दक्षिण काश्मीरमध्ये हजारो लोकांची हिजबुलमध्ये भरती केली होती. इफ्तिकारने त्या दोघांना भेटण्यात यश मिळवलं आणि आपली गोष्ट त्यांना सांगितली. इफ्तिकार सहा फूट दोन इंच उंच आणि मजबूत बांध्याचा, भारतीय सैन्याचा बदला घेण्यासाठी त्वेषाने पेटलेला. मला तुमच्या मदतीची गरज आहे, मी काय वाटेल ते करायला तयार आहे, इफ्तिकार म्हणाला. सबजार आणि तोरारा यांना अशाच मुलांची गरज होती. दोघं त्याला सोबत घेऊन एका ट्रेनिंग कॅम्पवर आले. पुढचे दोन आठवडे त्याला प्रशिक्षण देण्यात आलं. सुरुवातीला इफ्तिकार गप्प राहिला. मग एके दिवशी अचानक त्याने सबजार आणि तोरारा समोर एक नकाशा ठेवला. नकाशात लष्कराच्या गस्तीचा संपूर्ण मार्ग आखलेला होता. अनेक वर्ष लष्करावर नजर ठेवून हा नकाशा तयार केला गेला असल्याचं तोरारा आणि सबजार यांच्या लक्षात आलं आणि ते खूप इम्प्रेसही झाले. इफ्तिकारने त्यांना सांगितलं की त्याचं मिशन पूर्ण केल्याशिवाय तो गावी परत जाणार नाही. त्याची ही हिंमत बघून दोघेही त्याला एका गुप्त ठिकाणी घेऊन गेले. पुढील दोन आठवड्यांसाठी ऑपरेशनचा एक तपशील तयार करण्यात आला. मिशनच्या पहिल्या रात्री दोघेही त्यांच्या हायडआउटमध्ये लपून बसले. त्याच रात्री ग्रेनाइटचे एक कन्साइनमेंट देखील येणार होती आणि त्यासोबतच हिजबुलचे आणखीन तीन लोक त्यांना जॉईन करणार होते. दुसऱ्या दिवशी दुपारी भारतीय सैन्यावर हल्ला करायचा होता. सबजार खाटेवर उपडा झोपला होता. तोरारा भिंतीला टेकून बसला होता. त्याच्या पायाजवळ होती त्याची ए के फोर्टी सेवन. त्याची नजर स्वयंपाकघराकडे होती. इफ्तिकार ट्रेमध्ये काव्याचे दोन कप घेऊन आला. त्याच्या खांद्याला रायफल होती. आपल्या दोन्ही साथीदारांना कहवा दिल्यावर त्यांनी ग्लासमध्ये थोडा कहवा ओतला आणि प्यायला सुरुवात केली. सगळं शांत होतं, पण तोराराचं मन चुकचुकत होतं. एक मुलगा अचानक भेटतो, दोन आठवड्यांचं ट्रेनिंग घेतो, एक परफेक्ट प्लॅन देतो आणि दोन आठवड्यात तो एक्झिक्यूट देखील होतोय. पण ह्या सगळ्यात एकच प्रश्न त्याच्या मनात सतत येत होता, नेमका कोण आहे हा इफ्तिकार?
तोराराने इफ्तिकारला हा प्रश्न विचारला तेव्हा तो आधी गप्प राहिला. मग आपला ग्लास जमिनीवर फेकून तो दोन पावलं मागे सरकला. त्याने खांद्यावरून रायफल काढली आणि तोरारा सबजार यांना काही कळण्याआधीच इफ्तिकारने आपली रायफल जमिनीवर फेकली. तो मोठ्या आवाजात त्यांना म्हणाला, तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर घ्या ही बंदूक आणि घाला मला गोळ्या. हे ऐकून तोरारा उभा राहिला. त्याने इफ्तिकारकडे निरखून पाहिलं. मग काहीतरी बोलण्यासाठी तो सबजारकडे वळला. तेवढ्यात गोळी झाडण्याचा एक आवाज झाला आणि एक गोळी सबजारच्या पाठीतून छातीकडे घुसली. यानंतर पुढची बुलेट तोराराच्या दिशेने वळली आणि एका मिनिटात दोघेही जमिनीवर आडवे झाले. पिस्तुलातून अजूनही धूर निघत होता. इफ्तिकार कॉटवर बसला. त्याने शांतपणे कावाने भरलेले भांडे उचलले. स्वतःसाठी कावा ओतून घेतला. हे होते वन पॅरा स्पेशल फोर्सचे मेजर मोहित शर्मा. मेजर मोहित शर्मा यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी हरियाणातील रोहतक जिल्ह्यात झाला. डी पी एस गाझियाबादमधून शालेय शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि इथून ते एस एस बी पास करून एन डी एमध्ये सामील झाले. एन डी एमधील प्रशिक्षणादरम्यान त्यांचे टोपण नाव माईक होते. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांना लेफ्टनंट म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांची पहिली पोस्टिंग हैदराबादमध्ये झाली. इथे ते फाईव्ह मद्रासमध्ये रुजू झाले आणि तीन वर्षे या बटालियनची सेवा केल्यानंतर त्यांनी स्पेशल फोर्समध्ये प्रशिक्षण घेतले आणि जून दोन हजार तीन मध्ये त्यांची वन पॅरा स्पेशल फोर्समध्ये कमांडो म्हणून नियुक्ती झाली. दोन हजार चार मधल्या या ऑपरेशन नंतर एकवीस मार्च दोन हजार नऊ मध्ये कुपवाडा येथे आणखीन एक लष्करी कारवाई करताना त्यांना वीरगती प्राप्त झाली. मेजर शर्मा त्यांच्या टीमसह गस्तीवर निघाले असताना हाफरुडाच्या जंगलात काही दहशतवाद्यांनी त्यांच्या टीमवर हल्ला केला, ज्यात त्यांच्या चार साथीदारांना गंभीर दुखापत झाली. मेजर शर्मा यांनी स्वतःच्या सुरक्षेची पर्वा न करता त्यांच्या दोन साथीदारांना वाचवले. त्यांच्या छातीत गोळी लागली असतानाही ते लढत राहिले. आणखीन चार दहशतवाद्यांचा खात्मा केला. त्यांच्या या अदम्य साहसाबद्दल त्यांना अशोक चक्राने सन्मानित करण्यात आलं. एखाद्या फिल्ममधला सीन वाटावा अशा चित्तथरारक प्रसंगांना रोज सामोरे जाणारे आपले रिअल लाईफ हिरो, आपले जवान यांना सॅल्यूट करूया आणि त्यांच्या देशप्रेमावरून प्रेरणा घेऊन आपण करत असलेले काम देशाला कसं कॉन्ट्रीब्यूट करता येईल याचा विचार करूया. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी आमच्या जबरी खबरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ तुम्ही एफ बी आणि इन्स्टावर देखील पाहू शकता, त्यासाठी चॅनलला फॉलो करा.